गेली किती वर्षापासून?
24 वर्ष.
गेल्या 23 वर्षापासून चालू असलेला हा अखंड हरिनाम सप्ताह आणि हे 24वावं वर्ष आणि या 24व्या वर्षामध्ये दुसऱ्या दिवसाची जी काही कीर्तनरूपी सेवा आहे ती करण्याची संधी मला प्राप्त झाली, हे प्रथमतः मी माझं भाग्य समजतो. आणि ही संधी मला ज्यांच्यामुळे प्राप्त झाली ते आपल्या गावातील एक आदर्श व्यक्तिमत्व, तंटामुक्ती अध्यक्ष, आमचे परमार्थिक सेई हरिभक्त परायण दिलीप महाराज दिघे, म्हणजे आमचे नाना, नानांच्या मार्फत ही सेवा मला प्राप्त झाली म्हणून नानांना धन्यवाद देतो. तसेच आजच्या या सेवेकरता महाराष्ट्रातील अनेक दिग्गज मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. मग त्यामध्ये आपल्या जुन्नर तालुक्याचंच नाही तर संपूर्ण वारकरी संप्रदायाचं भूषण, परमार्थामध्ये वाटचाल करत असताना एक आदर्श जीवन कसं असावं हे आम्ही ज्यांच्याकडे पाहून शिकतो ते आदरणीय गुरुवर्य हरिभक्त परायण संतोष महाराज सस्ते देखील या ठिकाणी उपस्थित आहे. महाराजांनाही धन्यवाद देतो. तसेच महाराजांसाठी टाळ्या वाजवा एकदा. उशिरा आली महाराज थोडं, मी घाबरलो होतो. विठ्ठल विठ्ठल. तसेच ज्यांना साथ त्यांना साथ करतायत ते आपल्या जुन्नर तालुक्याचं भूषण गायनाचार्य हरिभक्त परायण मुकुंद महाराज शिरसाट महाराज देखील या ठिकाणी उपस्थित आहे. महाराजांनाही धन्यवाद देतो. तसेच आमचे अरुण महाराज सस्ते आहेत. आमच्या श्री ज्ञानदेव आध्यात्मिक वारकरी शिक्षण संस्थेचे मूर्ती लहान पण कीर्तिमान असणारे हरिभक्त परायण रुद्र महाराज मोजाड ते देखील या ठिकाणी उपस्थित आहे. टाळ्या वाजवा. महाराजांनाही धन्यवाद देतो. तसेच आपल्या मढ बारगाव पट्ट्याचं भूषण, युवा प्रवचनकार, युवा कीर्तनकार आणि आम्हाला वेळोवेळी.